बुलढाणा ते देऊळघाट महामार्गावर मिलिटरी स्कूलजवळ कार व आयशरच्या अपघातात एक जण जखमी. सुसाट चालणाऱ्या वाहनामुळे अपघातांची संख्या वाढल्याचे दिसून येत आहे. बुलढाणा ते देऊळघाट महामार्गावर मिलिटरी स्कूलजवळ कार आणि मालवाहू आयशर वाहनाच्या अपघातात कार चालक जखमी झाल्याची घटना आज पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की विनोद जयस्वाल, राहणार वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना हे आज सायंकाळी बुलढाण्याच्या दिशेने आपल्या कारने येत असताना समोरून येणाऱ्या आयशर वाहनाने या कारमध्ये अपघात झाला. यात कार चालक विनोद जयस्वाल जखमी झाले असून त्यांना तात्काळ बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी वाहतूक व्यवस्था सुरळीत केली.
नागरिकांनी रस्त्यात नका गर्दी करू. आमदार आहे, उगाच एखादी गाडी तुम्हाला धडकन. थोडं बाजूला होऊन जा. रस्ता क्लिअर ठेवा, रस्ता क्लिअर ठेवा. आणि मोटरसायकल थोडं बाजूला लावा तुमच्या. काम नसेल तर निघूनच जा, उगाच थांबू नका. रात्रीची वेळ आहे, फारसा दुसरा ऍक्सिडेंट होईल. रस्ता क्लिअर ठेवा, गाड्या चालू ठेवा, तुमचं कंटिन्यू चालू द्या. मला थांबू नका, चला.